जय महाराष्ट्र मित्रांनो, एक महत्त्वाची अशी अपडेट आली आहे. आता 1 जानेवारीपासून 3 प्रकारचे बँक अकाउंट बंद होणार आहे. त्या संदर्भात सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. आता RBI द्वारे एक नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नव्या वर्षामध्ये 3 प्रकारचे बँक अकाउंट बंद केले जाणार आहेत. यामध्ये पहिल्या प्रकारचा अकाउंट आहे डोरमेंट अकाउंट, म्हणजे जर तुमचं डोरमेंट अकाउंट असेल तर ते अकाउंट बंद केलं जाणार आहे. यामध्ये बघा, डोरमेंट अकाउंट हे असं अकाउंट असतं ज्यामध्ये 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळासाठी व्यवहार करण्यात आलेले नाहीत. अशी इनॲक्टिव्ह अकाउंट हॅकर्ससाठी संधी असते. त्यामुळे अशा बँक खात्याचा वापर करून हॅकर्स ग्राहकांची फसवणूक करतात. त्यामुळेच RBIने आता डोरमेंट अकाउंट बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबत दुसऱ्या प्रकारचा अकाउंट आहे इनॅक्टिव्ह अकाउंट, म्हणजे यामध्ये बघा, तुमचं बँक अकाउंट इनॅक्टिव्ह असेल तरी देखील तुमचं बँक खातं बंद केलं जाणार आहे. यामध्ये बघा, इनॅक्टिव्ह अकाउंट हे असे अकाउंट आहे ज्यामध्ये ठराविक कालावधीपर्यंत कोणतेही व्यवहार खात्यावर केलेले नाहीत. ही खाते देखील आता बंद करण्याचा निर्णय RBIने घेतलेला आहे. आता शेवटचं तिसऱ्या प्रकारचं अकाउंट म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट. यामध्ये बघा, ज्या खात्यांमध्ये बऱ्याच काळापासून रक्कम जमा झालेली नाही किंवा ज्यांची शिल्लक रक्कम ही 0 रुपये आहे, अशी अकाउंट देखील बंद केले जाणार आहेत. ग्राहक आणि बँकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी आर्थिक रिस्क कमी करणं, डिजिटल बँकेचा वापर वाढवणं, KYC मजबूत करणं, ग्राहकांची ओळख आणि नियमांचे पालन योग्य पद्धतीने सुरू करणं हा मुख्य उद्देश या निर्णयामागे आहे. मित्रांनो, जर या 3 प्रकारांमध्ये तुमचं कोणतं बँक खातं येत असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्यामध्ये बघा, जर तुमचं बँक खातं बंद असेल, इनॅक्टिव्ह असेल किंवा कोणताही व्यवहार झालेला नसेल तर तातडीने बँक खाते सुरू करा. खातं 2 वर्षांपर्यंत बंद राहणार नाही याची काळजी घ्या. जर बंद झालं असेल तर त्वरित KYC करून पुन्हा सुरू करा. वेळेवर वेळी आपल्या खात्याची KYC प्रक्रिया पूर्ण करा. आपलं बँक खातं सुरू राहील याची काळजी घ्या. बँकेने ठरवून दिलेल्या नियमानुसार किमान रक्कम खात्यावर शिल्लक ठेवणे हे देखील आवश्यक आहे. सोबतच ऑफलाईन बँकिंग तर आहेच, पण तुम्ही डिजिटल बँकिंग सुविधांचा देखील जास्त वापर करावा. हे सर्व कामे आणि दक्षता तुम्ही जर घेतली तर तुमचं बँक खातं बंद होणार नाही. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.